महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे परत त्याच योजनेवर आहे. योजना कुठली? मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना. आणि आता काय महत्त्वाचा प्रश्न येत आहे, ई केवायसी चुकलेली आहे ताई आमची, ई केवायसी चुकल्यामुळं आम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आलेला नाही का? किंवा आता आमची ई केवायसी चुकलेली आहे तर आमच्या ई केवायसीला आम्ही आता परत एडिट कसं करायचं किंवा आमची ई केवायसी परत कशी करायची आणि याची चौकशी आम्ही कुठे करायची, की आमची आता ई केवायसी चुकली आहे तर पुढचा हप्ता आम्हाला आता मिळणार नाही का इथून पुढं, याची चौकशी आम्ही कुठे करायची, कुठं जायचं, त्याबद्दल माहिती सांगा. तर याबद्दल मी अगोदर पण तुम्हाला सांगितलंय, आता परत याच एकाच प्रश्नाचं उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यामुळे तुमची पण ई केवायसी चुकली असेल तर व्हिडिओला अवश्य शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ पाहून मग कमेंट करा, कारण व्हिडिओमध्ये सर्व माहिती दिलेली असते. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि मग कमेंट करा की ई केवायसी जर तुमची चुकली असेल तर तुम्हाला काय करावं लागणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, त्याचबरोबर हाईप करायचं आहे, बेल नोटिफिकेशन दाबायला अजिबात विसरू नका. आपले जर येणारे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवाय पोहोचायचे असतील तर तुम्हाला बेल नोटिफिकेशन दाबावं लागणार आहे. हे यूट्यूबचे नियम आहेत बरं का, हे माझे नियम नाही आहेत, आलं का लक्षात? नाही तर तुम्हाला आपले व्हिडिओ जे आहेत ते येणार नाहीत किंवा आपल्या व्हिडिओचे जे काही अपडेट आहेत त्या नोटिफिकेशन आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, म्हणून तुम्हाला हे सगळं करावंच लागणार आहे. तर जर ई केवायसी चुकली तर काय करायचं? आता सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आहे की नोव्हेंबर हप्त्यासाठी ई केवायसी कंपल्सरी होती का? नव्हती, अजिबात नव्हती. कारण तसं सांगितलंच नव्हतं की ई केवायसी नोव्हेंबरसाठी कंपल्सरी आहे, बरोबर का? तर तुम्हाला माहिती आहे आपल्याला ई केवायसी मध्ये किती साऱ्या प्रॉब्लेम, किती साऱ्या अडचणी होत्या. आमच्या बऱ्याच महिलांकडे पतीचं आधार कार्ड नव्हतं, वडिलांचं आधार कार्ड नव्हतं, त्याच्यानंतर मग पोर्टलवर चेंजेस झाले, त्याच्यामुळं ई केवायसी ही नोव्हेंबरसाठी कंपल्सरी नव्हती. नोव्हेंबरचा हप्ता सरसगट सगळ्यांना येणार आहे. माझ्या संपर्कामध्ये अशा महिला आहेत ज्यांनी ई केवायसी केली नाही त्यांना सुद्धा हप्ता आलेला आहे. त्यामुळं जर तुमची ई केवायसी चुकली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला हप्ता आला नाही तर असं डोक्यामध्ये काहीही धरू नका, ते कारणच नाहीये की तुमची ई केवायसी चुकली आहे आणि म्हणून तुम्हाला हप्ता आलेला नसेल. कारण का ज्या महिलांनी केवायसी केली नाही त्यांना पण हप्ता आलाय, मग तुम तुम्हाला का नाही येणार? आता हे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्नाचा मुद्दा. आता हे आम्हाला ताई पुढचे हप्ते येणार नाहीत का, आमची ई केवायसी चुकलेली आहे. तर बघा ह्याच्यामध्ये तुमची ई केवायसी चुकलेली आहे तर आता फॉर्मची जेव्हा पडताळणी होईल, मी मागच्या व्हिडिओत पण तुम्हाला हा खूप महत्त्वाचा मुद्दा सांगितलाय की ज्याही महिलांची ई केवायसी चुकलेली आहे त्या महिलांचे फॉर्म जेव्हा आता तपासले जातील, त्यांच्या कुटुंबात कोणीही सरकारी नोकरीला नाही, सरकारची पेन्शन घेत नाही, हे त्या फॉर्म चेक करणाऱ्यांच्या लक्षात आलं पाहिजे. आलं का लक्षात? हे त्यांच्या लक्षात आलं तर तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही. तुमची पडताळणी व्यवस्थित झाली पाहिजे की तुमच्या कुटुंबात अशा पद्धतीने कोणीही लाभ घेत नाही.
तुम्हा तुम्ही गोर गरीब गरजू आहात आणि तुम्ही योजनेच्या पात्र आहात. हे फॉर्म चेक करणाऱ्यांनी व्यवस्थित चेक केले पाहिजेत, तर तुम्हाला इथे काहीच प्रॉब्लेम येणार नाही. आणि जरी त्यांनी फॉर्म चेक केले तिथे तुम्ही हो जरी केलं असेल, हो हो केले बऱ्याच महिलांनी, तर त्या ठिकाणी जरी तुम्ही हो हो केलं असेल तर त्यांनी आता पुढे जेव्हा पडताळणीला पाठवतील की बाबा कुटुंबात कोण लाभ घेतंय, कोण पेन्शन घेतंय, हे जर त्यांनी चेक केलं की कोणी सरकारच्या नोकरीला आहे का यांच्या कुटुंबात, हे पहा, असं या पद्धतीने जर चेक झाले ना सगळे फॉर्म तर तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. पण जर त्यांनी फक्त फॉर्म बघितला आणि हा चला ह्यांच्या कुटुंबामध्ये कोणीतरी लाभ घेतोय म्हणून सोडून दिला तर मात्र अवघड होणार आहे. फक्त इथं फॉर्मची पडताळणी जी आहे ते काटो काटेकोर पद्धतीने झाली पाहिजे आणि सगळ्यांची माहिती घेतली पाहिजे की खरंच तुमच्या कुटुंबात कोणी लाभ घेणार आहे का, तरच ही माहिती त्यांच्या लक्षात येईल, नाहीतर येणार नाही. बरोबर ना? नुसतं सोडून दिले बघून तर नाही येणार. मग एक ह्याच्यामध्ये मुद्दा आहे. आता दुसरा मुद्दा, तिसरा जो मुद्दा आहे ना, ह्याच प्रश्नाचं उत्तर आहे बरं का ई केवायसीचं. ह्याच्यामध्ये तिसरा जो मुद्दा आहे ना तो असा आहे, मला एक सांगा, आता तुमची ई केवायसी चुकली आहे, आता आपण काही करू शकतोय का? नाही. आता आपण ई केवायसी एडिट करू शकतो का? नाही. आता आपण परत ई केवायसी करू शकतो का? नाही. का नाही करू शकत? कारण आता ई केवायसी करण्याचं पोर्टलवरचं जे ऑप्शन होतं ना त्यांनी काढून टाकले ते ऑप्शन, डिलीट केले ते ऑप्शन तिथून. आलं का लक्षात? आता तुम्हाला परत ई केवायसी करायची आहे, तुम्ही ई केवायसी केली नाही अजून, तुम्हाला परत ई केवायसी करायची आहे, ई केवायसी चुकली आहे, ई केवायसी परत करायची आहे, एडिट करायची आहे ई केवायसी. आता ह्याच्यामध्ये आपण काही करू शकणार आहोत का? आता आपण ई केवायसी एडिट नाही करू शकत, काहीच नाही करू शकत. आणि आपल्याला हे जर करायचं असेल तर याच्यासाठी काय करावं लागणार आहे सांगा बरं, काय करावं लागेल? तर ह्याच्यासाठी आपल्याला आता पोर्टलवर ते ऑप्शन परत सरकारकडून मागणी करून मागून घ्यावं लागणार आहे. काय मागणी करावी लागणार आहे की आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणींची केवायसी चुकलेली आहे. आलं का लक्षात? वेगवेगळ्या कारणास्तव आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणींची केवायसी चुकलेली आहे. आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणींनी पात्र असून सुद्धा ई केवायसी केलेली नाही. आमच्या बऱ्याच पात्र लाडक्या बहिणी आहेत ज्यांच्याकडे पतीचा आधार कार्ड नाही, वडिलांचा आधार कार्ड नाही, घटस्फोट झालेला नाही, त्या एकट्या राहतात, त्यांच्याकडे कागदपत्र नाहीत. तर आता अशा महिलांसाठी ते काय ऑप्शन देतात ते पाहणं गरजेचं आहे. आणि मेन म्हणजे सरकारकडे ही मागणी करणं आवश्यक आहे. याची मागणी मी करत आहे, पण हे बघा तुम्हाला सुद्धा गरज आहे. तुम्ही जेवढ्या जास्त कमेंट चॅनलवरती कराल आणि जेवढा जास्त आपला हा व्हिडिओ शेअर कराल, जर तुम्ही व्हिडिओ शेअर केले, मी व्हिडिओ शेअर का करा म्हणते, कारण जर तुम्ही आपले व्हिडिओ शेअर केले तर व्हिडिओच्या अंतर्गत कमेंट येतील आणि कमेंट आपल्या पाहिल्या जातात. मी हे अगोदर पण सांगितलंय, आपण चॅनल वरपर्यंत आपलं पोहोचवलेलं आहे का तर ही माहिती त्यांना मिळावी म्हणून. त्यामुळे तुमच्या कमेंट महत्त्वाच्या आहेत. तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो कमेंटमध्ये तुम्ही लिहायचा आहे.
कमेंट करायची आहे आणि जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपल्या या लिंकला शेअर करणं हे तुमचं काम आहे. मी माझ्या पद्धतीनं करते, पण तुम्ही सुद्धा करायला पाहिजे. जेवढ्याही महिला अशा आहेत आत्ता ज्यांची ई केवायसी झाली नाही, ज्यांची ई केवायसी चुकलेली आहे किंवा तुम्हाला परत ई केवायसी करायची आहे, दुसऱ्या आधार कार्डचे कुठलेच कागदपत्र नाही आहेत, अशा पात्र सर्व लाभार्थ्यांनी आपल्या या व्हिडिओला शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त कमेंट येऊ द्या, जास्त कमेंट महत्त्वाच्या आहेत. तर आपण ही सरकारला मागणी करू शकतो. तुम्हीही व्हिडिओच्या अंतर्गत मागणी करा की आम्हाला हे पोर्टल ऑप्शन पाहिजे ई केवायसी साठी, जेणेकरून तुमचा लाभ निरंतर चालू राहील. जर तुम्ही पात्र असाल तर हे सगळं तुम्हाला करायचं आहे जे मी करत आहे. ह्याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला सांगणार आहे मी की आता जेव्हा जरी तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता आला नसेल ना, तर आता आपण वाट पाहतोय की आपल्याला डिसेंबरचा हप्त्याचं वितरण कधी होतंय. एकदा डिसेंबरचा हप्त्याचं वितरण झालं ना की तेव्हा तेव्हा आपल्याला समजणार आहे कोणाकोणाला हप्ता आला. आलं का लक्षात? त्यामुळे एकदा डिसेंबरचं वितरण सुद्धा होऊ द्या आणि मग नंतर मी तुम्हाला बोललेली आहे की आपल्याला कर-, काय करायचं आहे, कुठं जायचंय, मी सगळं मार्गदर्शन तुम्हाला करणार आहे. डिसेंबरचं वितरण होऊ द्या. तर आज याच प्रश्नाच्या उत्तरावर आपला हा व्हिडिओ आहे. आलं का लक्षात? आणि मला असं वाटतंय तुम्हाला ही माहिती समजलेली आहे. व्हिडिओ पाहत जा आणि मग मला कमेंट करत जा. आणि मी एवढी चांगली माहिती तुमच्यासाठी घेऊन येते. अं, तुम्हाला जर ही माझी माहिती चांगली नाही वाटत तर मी काहीच नाही करू शकत. ज्याचा त्याचा आपला दृष्टिकोन असतो अ, पाहण्याचा, बरोबर. आता तुम्ही माझ्या व्हिडिओला कुठल्या दृष्टिकोनातनं पाहता मला नाही माहिती, त्यामुळे तुमच्या मला कमेंट काही चुकीच्या पण येत आहेत. पण मी माहिती जी आणते ना ती खूप महत्त्वाची माहिती असते. आणि मनीषा धुमाळ ऑफिशियल हे महाराष्ट्रातलं एकमेव अधिकृत चॅनल आहे जे तुम्हाला अधिकृत माहिती देत असतं. ई केवायसीचं ऑप्शन ते परत येणं गरजेचं आहे. मी सरकारला ऑलरेडी याचा व्हिडिओ शेअर केलाय, पण आता या व्हिडिओला तुम्ही शेअर करणं खूप गरजेचं आहे. तर नक्कीच परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला विनंती करत आहे, महिला व बाल कल्याण विभाग मंत्री अदितीताई तटकरे यांना विनंती करत आहे की आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणींची ई केवायसी चुकलेली आहे, ई केवायसी करणे बाकी आहे, त्यामुळे आम्हाला परत एकदा आम्हाला हे ई केवायसी करण्यासाठी ऑप्शन पोर्टलवर उपलब्ध करून द्यावं, हीच सरकारला विनंती आहे. चला तर मग परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवर उत्तरांचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.